ती सायंकाळ आणि ती चूक. मेघना आणि सागर यांचा संसार 8 वर्षांचा होता. सागर एका कंपनीत अकाउंटंट होता. वेळेवर घरी येणं, खर्च सांभाळणं, घरासाठी झटणं, त्याचं सगळं व्यवस्थित होतं. पण प्रेम, संवाद आणि जवळीक यांचं स्थान त्यांच्या नात्यात उरलं नव्हतं. मेघना दिवसभर एकटी, एकुलता एक मुलगा शाळेत आणि सागर नेहमी कामात. तिच्या मनात एक छुपा एकटेपणा घर करू लागला होता. कोणीतरी समोर बसावं, बोलावं, फक्त तिला ऐकावं, ही तिची आतली इच्छा होती. एका दिवशी मेघना त्यांच्या सोसायटीच्या गेटवर पावसात अडकली होती. पावसामुळे सांडपाण्याने रस्त्याचं रूप बदललं होतं. तिला गाडीने सोडायला एक माणूस पुढे आला, विजय कर्डिले. तो शेजारीच फ्लॅट घेत होता. नेहमी बिझी, फोनवर बोलणारा, पण सभ्य आणि शिष्ट. त्या दिवशी दोघांचं बोलणं झालं. धन्यवाद म्हणून मेघनाने त्याला घरात चहा द्यायला बोलावलं आणि तिथून त्यांच्या भेटी सुरू झाल्या. हळूहळू जवळीक. विजयची बायको साताऱ्यात राहत होती, मुलांचं शिक्षण तिथे चालू होतं. तो एकटाच औरंगाबादमध्ये. त्यालाही बोलायला कुणीतरी हवं होतं. दोन एकट्या जीवांनी एकमेकांना आधार द्यायला सुरुवात केली. विजय, बोलावं वाटतं, पण ऐकायला कोणीच नसतं, तू तरी आहेस. मेघना, माझंही तेच, इथे मी फक्त आई आणि पत्नी आहे, मेघना कुठेच नाही. त्यांचे संवाद दिवसागणिक वाढू लागले. सुरुवातीला चहा, मग लंच, मग संध्याकाळी सोसायटीत फिरणं आणि मग त्यांच्या नजरांमधून स्पष्ट होणारी भावना. त्या एका रात्रीची चूक. एका पावसाळी रात्री सागर मुंबईला ऑफिसच्या कामासाठी गेला होता. मेघना एकटी होती. विजयनं तिला फोन केला, पावसात अडकून पडलोय, काहीतरी खायला आहे का? ती त्याला घरी घेऊन आली. भिजलेला, थकल्यासारखा विजय जेवून बसला. वातावरणात एक अशांत, पण नाजूक आकर्षण होतं. तो उठून निघणार होता, तेवढ्यात मेघनाने त्याचा हात धरला. त्या रात्री दोघंही एकमेकांच्या जवळ आले. त्यात प्रेम होतं का, की केवळ एकटेपणाची गरज? दोघांनाही नंतर कळलं, ती एक चूक होती. गोंधळ. पुढचे काही आठवडे त्यांच्या नजरा टळू लागल्या. मेघना अपराधी वाटत होती, पण तिला विजयपासून लांबही राहवत नव्हतं. विजय म्हणाला, आपण नातं नाही बांधलं, पण आपण एकत्र आलो, हे खरं आहे. मेघनाचं आयुष्य गोंधळून गेलं होतं. तिला सागरबद्दल अपराधी वाटत होतं, पण त्याचवेळी विजयबद्दल आकर्षणही. एक दिवस सागरने तिच्या मोबाईलवर विजयचे काही मेसेज पाहिले आणि वादंग झाला. परिणाम. सागरने तिला काही विचारलं नाही, फक्त घरात तुटलेला संवाद अजून फाटत गेला. मेघनाने विजयशी पूर्ण संबंध तोडले. विजय दुसऱ्या प्रोजेक्टसाठी दिल्लीला गेला, कायमचा. पुढच्या 6 महिन्यांत मेघना एका मानसोपचार तज्ज्ञाकडे जाऊ लागली. सागरही थोडाफार संवाद ठेवू लागला. एक दिवस सागरने विचारलं, तो तुझ्या आयुष्यात अजून आहे का? मेघना, नाही. आणि मी त्याच्यासाठी नव्हतेच. मी माझं हरवलेलं अस्तित्व शोधत होते. शेवट. आज मेघना सागरसोबत राहते, पण ती आता गृहिणी नसून योगा ट्रेनर आहे.
तिने स्वतःसाठी जगायला शिकून घेतलं. विजय तिच्या आयुष्यात एक गर्द सावलीसारखा येऊन गेला. आणि त्याच्या आठवणीने तिला एक गोष्ट शिकवली. आपल्या अस्तित्वासाठी दुसऱ्याचा आधार घेतला की आपण आपलेपण गमावतो. तात्पर्य, ही गोष्ट प्रेमप्रकरण नाही, तर एकटेपणाचं ओरडणं आहे. कधी चुकून, कधी नकळत लोक विवाहबाह्य संबंधात अडकतात. पण त्यामागे बहुतेक वेळा शारीरिक गरज नसते, ती असते भावनिक उपासमार. एकांश.